हाय फ्रेंड्स, आज आपण उन्हाळ्यामध्ये एनर्जी देणारे लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे लाडू कसे बनवले आहेत ते तुमच्या लक्षात येईल. खूपच पौष्टिक. कसं होतं, उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, मग अशक्तपणा येतो, त्यासाठी असे लाडू करूया. त्यासाठी आपण साहित्य घेतले आहे बघा, शेंगदाणे घेतले आहेत, सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत, कलिंगडाच्या बिया, त्यानंतर भोपळ्याच्या बिया, मनुके, जवस घेतले आणि गूळ घेतला आहे आणि तूप पण इथे आपण वापरणार आहोत, ते आपण मी दाखवलं नाही. या प्रकारे तुम्ही बनवून बघा, खूपच एनर्जी मिळते आणि त्यामध्ये भरपूर प्रोटीन्स पण असतात. सर्वप्रथम आपण भोपळ्याच्या बिया आहेत त्या घेतल्या आहेत. ह्यामध्ये तर भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहे आणि फायबर पण भरपूर आहे. त्यामध्ये तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर त्याने पण कमी होतो. अशा प्रकारे आपण मध्यम गॅसवर छान भाजणार आहोत, खमंग असे. मोठ्या गॅसवर भाजायचे नाहीत, नाहीतर ते वर्ण करपतील आणि चव बदलेल. त्यानंतर आपण जे कलिंगड किंवा टरबूज म्हणतात त्याच्या बिया घेतल्या आहेत, त्या पण आपण अशा छान अशा मध्यम गॅसवर भाजून घेणार आहोत. खरपूस त्याने पण खूप छान चव लागते. यामध्ये पण भरपूर प्रमाणात फायबर आणि प्रोटीन्स असतात. ज्यांना खूपच अशक्तपणा आला आहे त्यांनी तर अवश्य हे लाडू बनवून खा. हे बघा, अशा प्रकारे आपण मध्यम गॅसवर भाजले आहेत. खूप सुंदर लाडू होतात मैत्रिणींनो. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकन प्रेस करायचे, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि छान छान रेसिपी पाहायला मिळतील. त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत. यामध्ये पण भरपूर प्रमाणात आपल्याला प्रोटीन्स, फायबर मिळते, भरपूर फायदे आहेत. आणि त्यामध्ये आपण थोडेसे बदाम टाकले आहेत. बाकीचे मी ड्रायफ्रूट्सचा इथे वापर केला नाही, तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. अजून पण तुम्ही बाकीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता, जसे की बदाम म्हणा, सॉरी काजू म्हणा, अजून दुसरे कुठले ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील तर ते पण तुम्ही घालू शकता. हे पण आपण मध्यम गॅसवर छान खमंग भाजणार आहोत. यामध्ये मी खजूरचा पण वापर केला आहे, त्यामुळे गुळाचा वापर मी थोड्या प्रमाणात केला आहे. हे बघा किती सुंदर भाजले आहेत आणि खूप सुंदर वास येतोय. अशा प्रकारे करून बघा. त्यानंतर मी पांढरे तीळ घेतले आहेत. पांढरे तीळ तर अगदी खूपच त्याचे फायदे मी न सांगितलेले बरे, एवढे फायदे आहेत. ज्यांना वाताचा त्रास आहे, ज्यांना सगळं म्हणजे हाडं वगैरे दुखतात ना, त्यांच्यासाठी तर तीळ हा रामबाण उपाय आहे अगदी. कसं तीळ सकाळी सकाळी खाल्ल्याने पण खूप छान ताकद मिळते. त्यानंतर आपण जवस घेतोय. जवस तर अगदी महिलांसाठी खरंचच औषध आहे. म्हणजे महिलांचं कसं असतं, स्वतःच्या तब्येतीकडे जास्त लक्ष देत नाहीत, त्यामुळं त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते, आजारपणात पण लक्ष देत नाहीत. पण जवस तुम्ही खा, जवसाची चटणी बनवून खा, जवसाचे सेपरेट लाडू बनवून खा, खूपच त्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत. हे बघा, सर्वप्रथम आपण जवस बा बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे जाडसर ठेवलं मी, खूप बारीक केलं नाही. त्यानंतर सूर्यफुलाचे बिया आणि बदाम ते पण आपण अशा प्रकारे जाडसर केले, जास्त बारीक नाही केलं. त्यानंतर टरबूज किंवा कलिंगडाचं बी हे पण आपण ग्राइंड करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आपण लाल भोपळ्याचे बिया असतात त्या पण आपण छान अशा बारीक करून घेतल्या आहेत. सर्व साहित्य आपण हे बघा, त्यानंतर पांढरे तीळ ते पण बारीक करून घेतलेत आणि शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. आपण सर्व साहित्य एकत्र करून घेतलं आणि नंतर म फिरवताना असं हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मनुके आहेत ते पण आपण बारीक करून घे घेणार आहोत. त्यामध्ये मी हे टाकणार आहे, खजूर टाकणार आहे. खजूरमध्ये पण भरपूर प्रोटीन असतं आणि त्यातच आपण गूळ टाकून तूप टाकून मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवून घेणार आहोत. त्यामुळे तुपाचा वापर जास्त नाही झाला इथे. छान असे आपण मिक्सरला फिरवलं की असे छान असे लाडू बघा वळवून घेतलेत. खूपच सुंदर, खूपच प्रोटीनयुक्त. तुम्ही एक लाडू जर खाल्ला ना सकाळी तर तुम्हाला खूप ताकद मिळेल आणि खूप एनर्जी मिळेल. अशा प्रकारे मैत्रिणींनी लाडू करून बघा, कशी झाले ते मला रे सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि छान छान कमेंट करायची आहे मैत्रिणींनो. कमेंट्स करायला, लाईक करायला पैसे लागत नाहीत. तुमच्या कमेंट्सने खरंच खूप प्रोत्साहन मिळतं आणि पुढची रेसिपी करण्यासाठी उत्साह वाढतो. त्यामुळे छान छान कमेंट करा. तुम्हाला काही सुचवायचं असेल, यामध्ये बदल का काही वाटत असेल तर तो पण सुचवू शकता. माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते पण तुम्ही कमेंट करू शकता. आणि तुम्हाला माझ्याकडून कुठली रेसिपी हवी आहे ती पण कमेंट करून सांगू शकता. मी तुम्हाला ती दाखवण्याचा, बनवून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार मैत्रिणींनो. त्यामुळे चला पटापट पटापट लाईक करा, छानशी कमेंट करा. हे बघा किती सुंदर मऊसूत झाले आहेत लाडू, अगदीच अगदी विरघळणारे तोंडामध्ये आणि भरपूर प्रोटीनयुक्त. स्वस्त खा, मस्त राहा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद.